नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भाऊ बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. बघा आम्ही करायले आळूच्या वड्या, आळूच्या पानाच्या. तर आता ह्या काही बेसन लावून उकडायला टाकलेले मी हे आधीच एक उकडून घेतलं, हे अभंग म्हणते मी. तर आता ही तळून घ्यायचंय आपल्याला, तर हिकडल्या गॅसवर ठेवते उकडायला. हे तळून घेऊ तर अभंग म्हणते मी. थांबा, जर काय चुकलं अभंगातलं हे तरी माफ करी जा मला, मला अभंग म्हणायचं आहे. आता हे तेल तापाय टाकले, तेल तापसतो ते कापून घेते वड्या, तेल तापते तवर. बघा हे आता हे एक उकडायला टाकले, एक ह्या काय पातेले तिकडं. आता हे बी उकडत आले, तर ह्या का हे उकडून घेतलंय आळूच्या पानाचे बरं का हे. तर ह्याच्या आता कापणा काढते मी, अभंग बी म्हणते. ह्या काय अशा कापण्या करून घ्यायच्या ह्याच्या हे, आणि एकदम चरचर करीत नाही काय नाही बरं का, सुंदर असं लागतंय, हे लय छान लागतंय. तरी आपण तळून घेऊ, अभंग म्हणते. ह्या काय असे. तर आता हे आपल्याला तळायचंय. तर आता तेल तापायला लागलंय. तर अभंग म्हणते ऐका, काय चुकलं तर माफ करी जा. एक मुलगी म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून जरी चुकलं अभंगातलं किंवा कुठल्या गाण्यातलं तरी माफ करी जा मला, कारण मी बी लय शिकलेले नाही, शिकलेले नाही मी जास्त. मग मी म्हणते अभंग आता. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, आहो भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, तिथं नांदतो श्रीहरीला दाखवा पंढरी. तो भक्त कुंडलिक होता पापी आणि दुष्ट, बघा ऐका, तो भक्त कुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदत श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कानपात्राला देवान मंदिरात जागा दिली. संत तुकोबा शेजारी आहे नामदेव पायरी. संत तुकोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, मला दाखवा पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई. त्यांच्या अभंग ऐकुनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवा विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. बोला कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बघा तर आता ही वड्या तळायला लागले मी. अभंगातलं चुकलं तरी माफ करी जा, लाईक करी जा, कमेंट करून मला सांगा जा.
कमेंट करून मला बोलत जा तुम्ही. बघा हे वड्या करायला थोडं राहिले तळायचं आणि तुम्हाला दावते मी वड्या केलेल्या कशा केल्यात वड्या आता व्हायल्यात. तुमचं जेवण झालं का भावा बहिणीनो, मैत्रिणी सगळ्याला विचारते जेवण झालं का तुमचं आताच? बघा दुपारच्या जेवणाची सोय चालू आहे आपली आता. आता हे चांगलं लाल तळावं लागते ना, हे लाल तळते तुम्हाला दावते लाल तळायचे झाले की सगळं. हो का आळूच्या वड्या हो का अशा झाल्या त्या बघा, अशा लाल तळ्या जरा बघा, हे लाल तळ्या त्या म्हणजे हो का हे ह्या बघा अशा झाल्या त्या, अशा का हे केल्या अशा लाल झाल्या त्या जरा. या आळूच्या वड्या खायला. हो काय आळूच्या वड्या अशा ते बघा, पाऊस आलाय. तर सगळ्याला नमस्कार आणि या आळूच्या वड्या खायला. बघा कसं पावसाळी वातावरण आहे, सगळं पाऊसच गारगारच झाले चौकड.